नमस्कार, Mother's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण हिवाळा स्पेशल सीताफळाची बासुंदी पाहणार आहोत. तर मी असे दोन पिकलेले सीताफळं घेतलेले आहेत. अर्धा लिटर दूध घेतले, अर्धी वाटी साखर, 2 चमचे फ्रेश क्रीम, चवीला लागेल तसे ड्रायफ्रूट, विलायची जायफळ पूड. आता हे सीताफळाचं आपण गर काढणार आहोत. तर हे खूप अवघड असतं काढणं, तर कसं काढायचं ते आता बघू आपण. याला फोडू आपण, आता दोन भाग करून घ्यायचे याचे आणि याचं जे गर आहे ते आपण काढून घेऊ आधी. हे असा गर काढून घ्यायचा सगळा करून, तर झाला. आता आपण याला चॉपरमध्ये टाकू. आता आपण सीताफळाचं चॉपरमध्ये टाकून गर काढूया. आता याला चॉपरनं आपण फिरूया. तर अर्धा कप थोडंसं दूध टाकून याला फिरू, म्हणजे मोकळा होतात बी. आता हे झालं, आपण दाखवते मी. हे बघा कसं बी मोकळे झालेत वेगळे. आता आपण याला काढूया. सिंगल बी निघालेत, हे मोकळे मोकळे झालेत. याच्यामध्ये दूध टाकल्यामुळं बी हे त्या गरामधून एकदम मोकळे झालेत आणि आपल्याला काढायला सोपं झालं, कारण हे गाळून घ्यायची गरज पडत नाही याला. आता हे बघा कसे सगळे बी मी काढलेत बाहेर. खूप सोपी पद्धत ही. बी आणि गर वेगळे वेगळे झालेत, हे बघा. आता आपण दूध आळायला ठेवलंय, 15-20 मिनिटं आळूया दुधाला. थोडं आळत आलं की मग काढू आपण, कारण बासुंदी तयार करायला होत आपण. आता हे दूध आपलं आळत आलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये साखर आणि काजू बदाम विलायची पूड टाकूया. तर हे बघा, साखर अर्धी वाटी घेतलेली आहे मी, ती टाकणार आहे. कमीच टाकायची आहे कारण सीताफळ गोड असतात. तर हे बघा, आता मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. विलायची पूड अर्धा चमचा घालायले. आता झालंय आपलं दूध. तर आपण याला आता थंड करून घेऊया, कारण थंड दुधामध्येच सीताफळाचा गर टाकायचा असतो, गरम याच्यात जमत नाही बिलकुल. आता आपलं दूध हे आळले, तर आपण आता सीताफळाचा गर केलेला आहे ते टाकू.
क्रीमी चव यावं म्हणून आपण थोडीशी साय, आपण घरची साय तीच टाकणार आहोत. तर हे मिक्स करू, कारण मलाईसारखं याची टेस्ट लागते, क्रीमी क्रीमी. आणि हे दूध आता थंड झालेलं आहे, कारण आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं 1 तास. आता हे सर्व करायला घ्यायचं. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका.